कलावंती गडाच्या पायऱ्या लागायच्या आधी तुम्हाला एक गुफा दिसेल. सेम गुफा अशीच मृगगडला पण आहे. हे बघा, सेम गुफा अशीच मृगगडला आहे आणि त्याच्या बाजूलाच हनुमंताची मूर्ती पण आहे. बघा, असं कोरी काम केलंय. आज काय या गुफेमध्ये आपण जाणार नाही, कारण का आपण तुला आपला थोडं पुढे जायचं आहे. आणि इथूनच तुम्ही वरती गेल्यावरती त्या पायऱ्या लागतात ज्या तुम्हाला गडावरती घेऊन जातील. हे बघा, ते स्पष्टपणे तुम्ही पायऱ्या तिथे पाहू शकता. इथून कमीत कमी अर्धा तास लागेल मला जायला गडावरती.